आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लोकप्रतिनिधी म्हणून कार्यरत असणाऱ्या दिंडोरी मतदारसंघाचे प्रतिनिधी भास्कर भगरे सर यांनी शैक्षणिक सहलीसाठी संसद भवनास भेट देणाऱ्या जिल्हा परिषद फांगदर, तालुका देवळा येथील शाळेच्या विद्यार्थ्यांना भेटीदरम्यान संसद हॉल तसेच संसद परिसरातील विविध गॅलरींना भेट देताना स्वतः मार्गदर्शक शिक्षकाची भूमिका निभावली. त्यांच्या या भूमिकेचे सर्वत्र कौतुक होत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फंगदर खामखेडा यांच्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक अभ्यास दौऱ्याच्या निमित्ताने दिल्ली येथील संसदेला भेट दिली. संसद भवनातील प्रेक्षक गृहातून संसदेचे कामकाज, संसदीय प्रक्रियेची महत्ता व लोकशाही प्रक्रियेचा अनुभव घेतला. खासदार भगरे सर यांनी विद्यार्थ्यांना संविधान सभागृह आणि तेथील संवेदनशील सभागृहातील भारतीय संविधानाची सुवर्णाक्षरांनी कोरलेली प्रत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान, आंबेडकरांच्या कार्याचा गौरव येथे चित्ररूपाने दाखवला आहे. या सभागृहातील भारतीय तत्वज्ञान, धर्म आणि न्यायसंस्थेचे जुने संदर्भ शिल्पकलेतून साकारले आहे याची माहिती स्वतः विद्यार्थ्यांना दिली. सभागृहाच्या भिंतीवरती भारतीय संस्कृती, विविध राज्यांचे वारसा स्थळे आणि ऐतिहासिक घटनांचे उत्कृष्ट नक्षीकाम सविस्तर माहिती त्यांनी विद्यार्थ्यांना दिली. संविधान सभागृहाच्या मध्यभागी असणाऱ्या लोककला, भारतीय परंपरा आणि आधुनिक तंत्रज्ञान यांचा मिलाफा व याची रचना याविषयी खासदार भास्कर भगरे सर यांनी विद्यार्थ्यांना माहिती दिली. त्यानंतर जुना संसद सभागृह व परिसर विद्यार्थ्यांना समवेत पाहिला. संसदेतील प्रवेशाचा पास पासून सेंट्रल हॉलमध्ये बसेपर्यंत तसेच तेथून पूर्ण संसद परिसर दाखवताना विद्यार्थ्यांसोबत राहतात विद्यार्थ्यांना स्वतः संसदेच्या परिसरात माहिती दिली. मोठ्या प्रमाणावरती कौतुक होत आहे. माझा पिंड शिक्षकाचा असल्याने मतदारसंघातील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मी नेहमीच जागरूक व प्रयत्नशील असतो. हाच प्रयत्न यापुढेही कायम सुरू राहणार आहे. या निरागस विद्यार्थ्यांचे कुतूहल व शरद पवार यांच्याशी संवाद ही एक लोकप्रतिनिधी म्हणून माझ्यासाठी पर्वणीच ठरली, असे उद्गार खासदार भास्कर भगरे यांनी काढले. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.